तीन ऑक्टोबर प्रत्येक मराठी माणसासाठी आजचा दिवस हा गर्वाचा दिवस आहे, कारण आज आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. पण नेमकं काय असते अभिजात भाषा आणि आपली मराठी भाषा या दर्जाला पात्र कशी ठरली? तर अभिजात भाषा म्हणजे अशी भाषा जिने हजारो वर्षांचा इतिहास पाहिलाय, ज्या भाषेचं लिखाण, शास्त्र, साहित्य, तत्वज्ञान आणि समाजजीवन पिढ्यानपिढ्या संस्कृतीला जोडून ठेवते. जी भाषा फक्त बोलली जात नाही तर जगली जाते, ती भाषा म्हणजे अभिजात भाषा. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पाली, प्राकृत, आसामी आणि बंगालीसह केंद्र शासनाने मराठीला देखील अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्यामुळे भारतात आता एकूण अकरा अभिजात भाषा झाल्या आहेत. आपल्या भाषेचा इतिहास हा दोन हजार वर्षांहून अधिक जुना आहे. आपली भाषा संतांचे साहित्य, शाहीर, अभंग, भारुड या सगळ्या परंपरांनी अजूनच समृद्ध होते. इतकंच नाही तर आजच्या काळातील लेखन, नाट्य, चित्रपटांमधून मराठीने संस्कृती जपली, समाज घडवला आणि विचार पुढे नेला आणि अखेर ती अभिजात भाषा झाली आहे. आता जी भाषा आपल्याला ओळख देते तिचा गौरव करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्यामुळे मराठी भाषा फक्त आपल्यासाठी मान्यता नाही तर हा आपल्यासारख्या प्रत्येक मराठी माणसाचा अभिमान आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा.